रेल्वे स्टेशनवर चहा विकणाऱ्या मुलाची नजर अचानक एका वृद्ध पती पत्नीवर पडली. वृद्ध पती पत्नीचा हात धरून तिला आधार देत चालत होता. थोडे अंतर गेल्यावर म्हातारे पती पत्नी रिकामी जागा पाहून बसले. तेवढ्यात ट्रेन येण्याचे संकेत मिळाले आणि चहा विक्रेता आपल्या कामात व्यस्त झाला. दिवसभर वृद्ध पती पत्नीला एकच जागी बसलेले पाहून तो विचारात पडला. रात्री उशिरा चहा विक्रेत्याने वृद्ध पती पत्नीला त्याच ठिकाणी पाहिल्यानंतर तो त्यांच्याकडे गेला आणि त्यांना विचारू लागला, बाबा, सकाळपासून इथे काय करताय आणि कुठे जायचं आहे? म्हाताऱ्याने खिशातून एक कागद काढला आणि म्हणाला, बेटा, आम्हा दोघांनाही वाचायला येत नाही. या पेपरमध्ये माझ्या मोठ्या मुलाचा पत्ता लिहिला आहे. माझ्या धाकट्या मुलाने सांगितले होते की दादा तुम्हाला घ्यायला येऊ शकला नाही तर हा पत्ता कोणाला तरी दाखवा, लोक तुम्हाला योग्य ठिकाणी घेऊन जातील. तो पेपर उघडून मोठ्या कुतूहलाने चहावाल्याने वाचला तेव्हा त्याला धक्काच बसला. त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. पेपरामध्ये लिहिलं होतं, कृपया दोघांनाही तुमच्या शहरातील वृद्धाश्रमात दाखल करा, तुमची खूप मेहरबानी होईल. मित्रांनो, धिक्कार असो असल्या मुलांवर. असे मूल होण्यापेक्षा वांझ राहणे चांगले. जर तुम्ही तुमच्या पालकांवर प्रेम करत असाल तर लाईक करून कमेंटमध्ये तुमचं मत सांगा.